चला नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करते. आजच लावा तुम्ही ही कटिंग जर तुमच्या बागेमध्ये नसेल नसेल तर. कोलेची झेंडूची जे दोन झाडापासून भरपूर कटिंग मी वाढवली. कटिंगचा स्पेशल व्हिडिओ आहे झेंडूवर, तो तुम्ही नक्की बघा. बघा कटिंग इतकी रूट याच्यात तयार होते कोकोपीटमध्ये की ते काढतानासुद्धा लवकर झाड बाहेर निघत नव्हतं, इतक्या मुळे यायला येतात. कारण कोकोपीट काय करते, याच्यात एक प्रकारची नमी बनवून ठेवते, म्हणजे जास्त पाणी द्यायचं काम आपल्याला पडत नाही, झाडं त्याच्यामुळे सुकतसुद्धा नाही. कोलेचीसुद्धा कटिंग लावून घेतलेली आहे. झेंडूची भरपूर कटिंग तयार झाली म्हणून आता आता स्पेशल कुंड द्यावं लागेल. कलांचूची कटिंग बघा, हे लीप मोड म्हणजे जे सुकलेल्या पाण्याचा जो उपयोग केला होता आणि त्याच्यामध्ये जे खत तयार झालं फक्त ते भरलेलं आहे. याला रूट बघा काही दिवसातच, कदाचित लावण्याचासुद्धा व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये टाकलेला असेल मी, पण बघा आता किती कटिंग तयार होते. आजच तुम्हीही तुमच्या आजूबाजूनं झाड असेल तर आणा आणि हळूहळू त्याची कटिंग वाढवत जा. या पद्धतीने भरपूर रोपे तयार होते. बघा ही पण कटिंग लावलेली आहे. भरपूर अशा कटिंग लावू शकता तुम्ही. झेंडू, गुलाबाचीसुद्धा कटिंग या ऋतूमध्ये लागते. आणि त्याच्यासोबत बघा ही कटिंग तर भरपूर लावलेली आहे, रेतीमध्ये लावली आहे, मातीमध्ये लावली आहे, सगळ्या प्रकारात लावलेली आहे. आणि हे वेगळंच ठेवलेलं मी कोकोपीटचे हे पॉट, जेव्हा कटिंग तयार झाली ना तेव्हा याच्यात आणून लावते. आणि एकाच झाडापासून दोन झाडापासून एवढे सर्व कटिंग तयार झालेलं आहे. बघा मुळ्यासुद्धा खूप झालेल्या आहे. एक झाड आणून आपण असे हजारो झाडं बनवू शकतो या ऋतूमध्ये, कारण बरेचदा ना ऋतूवरसुद्धा कटिंग लावून अवलंबून असते. बघा इथे शेवंतीची कटिंग तुम्ही लावू शकता. शेवंतीची कटिंग लावलेली आहे, हे मी आता तुम्हाला काढून दाखवत नाही, ग्लासमधून मुळ्या दाखवते. बघा दिसते का, अशा पद्धतीने आतमध्ये छान असे रूट तयार झालेले आहे. आणि ही सुद्धा कटिंग आपण आता वाढवू शकतो, अजून याचा टाईम गेलेला नाही आहे. त्याच्यानंतर जास्वंद, जास्वंदाची कटिंगसुद्धा आपण या ऋतूमध्ये लावू शकतो आणि भरपूर कटिंग आणि फुलाचा आस्वाद आपण घेऊ शकत असतो. आस्वाद म्हणण्यापेक्षा मला आनंद म्हणायचा होता, तो आपण घेऊ शकतो. आणि इथं बघा अशा भरपूर प्रमाणात कटिंग मी लावणं चालूच असते. बघा इथे मातीमध्ये सुद्धा लावते, कारण जागा जिथे दिसेल तिथे कटिंग लावते, कारण आवडचे एवढे निर्माण झाले आहे ना, असं वाटते प्रत्येक झाड परत परत बागेमध्ये असावं आणि ते फुलत राहावं हीच आशा आहे. त्याच्यामुळं कुंड्या असते दुसऱ्या झाडासाठी पण लाग लागलेले राहतात दुसरे झाडं, कारण जे दिसेल ते लावणं चालूच असते. आणि तुम्हाला हे बघा इथंच छोटीशी कळीसुद्धा दिसते. तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगते की व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माहिती कळेल. आणि आवडत जर असेल ना तरच चॅनलला लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब तर करायला विसरूच नका तुम्ही, कारण मी असे नवीन नवीन व्हिडिओ छान असे घेऊन येत आहे. पाण्याची कमतरता, पाणी एकदम जास्त पण झाडांना नाही झालं पाहिजे आणि कमीसुद्धा नाही झालं पाहिजे. दोन्ही गोष्टी झाडांना ह्या व्यवस्थित असल्या तरच झाडं चालतात. आणि बघा इथं भरपूर कटिंग लावलेली आहे मी. प्रत्येक कटिंग तुम्हाला काही काही काढूनसुद्धा दाखवते. ही बघा पानाचा वेल, याची कटिंग बघा खूप छान लागलेली आहे. ही कशामध्ये लावलेली आहे मी, बाळे बारे जाडे जाडे असे खडे राहतात ना, म्हणजे रेती राहते ना, त्याच्यामध्ये कोकोपीट आणि ते मिक्स आहे. बघा एक प्रकारचं असे जाडे आहे ते खडे, बघा त्याच्यामध्ये लावलेली कटिंग होती. याच्या मुळ्या बघू शकता तुम्ही, कारण पावसाळ्यात पानाच्या वेलाची कटिंग खूप लवकर लागते. आजूबाजू बाजून असे ना नक्की लावा, पाण्यामध्ये सुद्धा ग्रो होते ती. ही सुद्धा कटिंग लावलेली आहे.
आणि इथं दाखवते जेट प्लांटची सुद्धा आपण कटिंग वाढवू शकतो. काही दिवसापूर्वी लावलेली कटिंग आहे, बघा किती प्रमाणात लागलेली आहे. या पद्धतीने प्रत्येक झाडाची कटिंग तुम्ही या ऋतूत लावा, प्रयत्न करा. कटिंग लावताना जास्त झाडं लावा, म्हणजे काहीतरी रोपे आपल्याला मिळतील. आणि सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेतली ना, कटिंग लावताना एकदाच तुम्ही व्यवस्थित दाबून ठेवा, नेहमी नेहमी कटिंग हलवू नका, पाण्याची विशेष काळजी घ्या, जास्तही होऊ देऊ नका आणि कमी पण पडू देऊ नका. ह्या सर्व गोष्टीची काळजी घेतली तुमची पण कटिंग हंड्रेड पर्श पर्सेंट ग्रो होणार आहे, हे मी सांगते, कारण माझंही हे अनुभवातून गोष्टी झाल्या आहे. पहिले मलाही वाटायचं की सर्वांचे कटिंग ग्रो होतात, आपली का होत नाही, पण आपण काही गोष्टी चुका करतो आणि त्याच्याचमुळे आपली कटिंग बऱ्याचदा ग्रो होत नाही. अंगूरची वेलाची कटिंगसुद्धा आहे ही. अशा या पद्धतीने तुम्ही बागेमध्ये या पावसाळ्यात भरपूर कटिंग वाढवा, निसर्गाचा असंच आनंद घेत राहा आणि दुसऱ्यांनाही देत जा. जेव्हा आपण झाडं लावतो ना, तो ते फक्त आपल्यासाठीच नसते, आपल्या सर्व कुटुंबाने कुटुंबासाठी त्याचा आनंद मिळत असतो. आणि असं नाही खराब, काही झाडं खराबसुद्धा होतात. बऱ्याचदा नर्सरीमधून झाडं आणल्यावर आहे ना, कधी कधी पहिल्या वेळेस जेव्हा नवीन बागकाम करतो ना तेव्हा बरेच झाडं आपले खराब होतात. काहीतरी आपण चुका करतो आणि आपले झाडं खराब होतात. आणि नर्सरीतून आल्यावर मात्र त्याला भरपूर फुलं असतात. भरपूर वेळा ना फुलं असल्यापेक्षा कटिंग हेल्दी पाहून आणत जा झाडं, आणि नवीन कळे येत ये येत असेल तशी आणा. म्हणजे फुलं जर असेल ना काही दिवस फुलं येतात, मग संपल्यावर आपण परत निराश होते म्हणायला. बघा या पद्धतीने या वेला वेलाचा भरपूर कटिंग लावलेली आहे, तो पण व्हिडिओ येणार आहे चॅनलवर. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही कटिंग लावायचा नक्की प्रयत्न करा, कारण पहिल्या वर्षी जेव्हा माझी झेंडूची कटिंग लावली होती ना तेव्हा माझा आनंद खरंच खूप जास्त झाला होता. आपल्याला बाकी गोष्टीत एवढा आनंद होत नाही, तेव्हा एखाद्या झाडाची कटिंग लागते आणि ते वाढते, त्याला फुलं येतात, त्याचा होत असते. हे सुद्धा कटिंग आपण भरपूर प्रमाणात वाढवू शकतो. धन्यवाद सर्वांचे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.